नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या अनेक वर्षापासून सुविधापासून वंचित असलेल्या बोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतनीकरणास आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून 36 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. या उपलब्ध निधीतून बांधण्यात येणाऱ्या नूतन इमारतीचा शुभारंभ नामांकित मान्यवरांच्या उपस्थितीत आमदार शशिकला जोल्ले यांच्या शुभहस्ते आज श्रीफळ वाढवत कुदळ मारून करण्यात आला. बोरगावसह पंचक्रोशीतील बोरगाववाडी, कसनाळ, जनवाड आदी गावातील रुग्णांच्या सोयीसाठी असलेल्या या प्राथमिक आरोग्य केंद्रात गेल्या अनेक वर्षापासून सुविधांचा वणवा होता. रुग्णांची संख्या अधिक असतानाही आरोग्य केंद्राच्या इमारतींची दुरावस्था झालेली होती. जीर्ण अवस्थेतील बांधकाम आणि धोकादायक इमारतीच्या भिंती यामुळे रुग्णांबरोबर आरोग्य केंद्रातील प्रशासन व्यवस्थेलाही मोठा धोका निर्माण झाला होता. याची दखल घेऊन माजी मंत्री व विद्यमान आमदार शशिकला जोल्ले यांनी या आरोग्य केंद्राच्या जीर्णोद्धारासाठी शासकीय फंडातून जवळपास 36 लाखाचा निधी मंजूर केला आहे. या उपलब्ध निधीतून या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात भव्य दिव्य असे मीटिंग हॉल, लहान मुलांना डोस देण्याचा विशेष खोली, शिवाय आरोग्य केंद्राच्या जीर्ण बांधकामाची डागडुजी करण्यात येणार आहे. यावेळी बोलताना आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या की आपण निपाणी मतदारसंघाच्या विकासासाठी सदैव कार्यरत आहोत. विकासाबरोबर जनमानसांच्या आरोग्याची देखभाल करणे हे आमचे आद्य कर्तव्य आहे आणि त्यामुळेच सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या प्राथमिक आरोग्याकडे लक्ष देणे ही आमची जबाबदारी असल्याने सदर प्राथमिक आरोग्य केंद्रास आपण 36 लाखाचा निधी मंजूर केला असून लवकरच या आरोग्य केंद्राच्या नूतनीकरणास सुरुवात होऊन पुन्हा एकदा या प्राथमिक आरोग्य केंद्रास गतवैभव प्राप्त होणार असल्याचे सांगितले. दरम्यान प्राथमिक आरोग्य केंद्र सह गावातील नेते मंडळींच्या शुभ हस्ते आमदार शशिकला जोल्ले यांचा सत्कार करण्यात आला व आपले असेच सहकार्य त्या प्राथमिक आरोग्य केंद्राकडे राहावे अशी विनवणी करण्यात आली. हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना उपाध्यक्ष पवन पाटील, हलशुगर संचालक नगरसेवक शरदराव जंगटे, ज्येष्ठ संचालक रामगोंडा पाटील, श्रीकांत बन्ने, बाबासाहेब चौगले, शिवाजी भोरे, तालुका वैद्य अधिकारी डॉक्टर सुकुमार भागाई, आरोग्य अधिकारी डॉक्टर विलोल जोशी, मुख्याधिकारी सदानंद तोडकर, देवमाळी, महिपती खोत, शिशिर सातपुते, विष्णू तोडकर, जितेंद्र पाटील, महादेव ऐदमाळे, अमित माळी, अजित कांबळे, अजित तेरदाळे, मुरारी ऐदमाळे, नारायण आडेकर, सर्जेराव धनवडे, संजय महाजन, शंकर गुरव यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಏನು PHC ಸೆಂಟರ್ಗಳದಾವ, ಈಗ ಕಳೆದ ಒಂದು 10 ವರ್ಷ ಒಳಗೆ ಸುಮಾರು 4-5 PHC ಸೆಂಟರ್ಗಳನ್ನು ನಾವು 2 ಕೋಟಿ 3 ಕೋಟಿ ಹಾಕಿ ಹೊಸದು ಕೂಡ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಉದಾಹರಣೆ ಕಾರದ್ಗ ಇರ್ಬೋದು, ಸೌಂದಲ್ಗ ಇರ್ಬೋದು, ಮನ್ಕಾಪುರ್ ಇರ್ಬೋದು, ಬೇನಾಡಿ ಇರ್ಬೋದು, ಅದೇ ರೀತಿ ನಿಪ್ಪಾಣಿ ಒಳಗ mother and child health care centre ಇರ್ಬೋದು. ಕೋಟ್ಯಾವಧಿ ರೂಪಾಯಿಯಿಂದ ನಮ್ಮ PHCಗಳನ್ನ ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಹೊಸ ಕಟ್ಟಡಗಳನ್ನ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಆರೋಗ್ಯ ಅನ್ನೋದು ಬಹಳ ಮುಖ್ಯ, ಯಾಕಂದ್ರೆ ಆರೋಗ್ಯವೇ ಭಾಗ್ಯ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ. ಹಾಗಾಗಿ ಈ ಒಂದು ಗಡಿ ಭಾಗದಲ್ಲಿ ಹಳ್ಳಿಗಳ ಪರಿಸರಗಳಲ್ಲಿ ಏನು ಡೆಲಿವರಿಗಳಿರ್ಬೋದು, ನಮ್ಮ ಆಶಾ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಅಥವಾ ಅಂಗನವಾಡಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಡೆಲಿವರಿಗಳು ಬಹಳ ಚೆನ್ನಾಗಿ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರಿ ಆಸ್ಪತ್ರೆಗಳಲ್ಲಿ ಆಗ್ತಾ ಇರೋದನ್ನ ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಈ ಎಲ್ಲ ಹಳ್ಳಿಗಳಲ್ಲಿ ಬರ್ತಕ್ಕಂತ ರೋಗ ರುಜಿನಗಳನ್ನ ಅವರು ಸಿಟಿಗೆ ಹೋಗಿ ಮಾಡ್ಕೊಳಕ್ ಆಗಂಗಿಲ್ಲ. ಫಸ್ಟ್ ಪ್ರೈಮರಿಗೆ ಅಂತಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ಗನ್ನ ಬರ್ತಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ನಮ್ಮ ಹೆಲ್ತ್ ಸೆಂಟರ್ಗಳು ಚೆನ್ನಾಗಿರ್ಬೇಕು, ಅಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ಗಳು ಚೆನ್ನಾಗಿರ್ಬೇಕು ಮತ್ತು ಒಳ್ಳೆ ಸೇವೆ ಸಿಗ್ಬೇಕು ಅಂತೇಳಿ ಕಳೆದ 10-12 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಕೂಡ ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಅದನ್ನ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಕೆಲವೊಂದು ಕಡೆ ಹಳೆ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ಗಳು ಕೂಡ ಇದಾವೆ, ಅಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಕೂಡ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ನ ಅವಶ್ಯಕತೆ ಐತಿ. ಹಾಗಾಗಿ ಈ ಸರ್ತಿ ನಾವು ಸುಮಾರು 1 ಕೋಟಿ 45 ಲಕ್ಷ, 1 ಕೋಟಿ 45 ಲಕ್ಷ ಟೋಟಲ್ 5 PHCಗಳ ಒಂದು ಉನ್ನತೀಕರಣಕ್ಕಾಗಿ ಮತ್ತು ಏನಲ್ಲಿ ರೆನೋವೇಷನ್ ಬೇಕಾಗೈತಿ ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಫಂಡನ್ನ ಈಗಾಗಲೇ ಅನುದಾನವನ್ನ ತಗೊಂಡ್ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಇಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ THO ಇರ್ಬೋದು, ನಮ್ಮ ಮೇಡಮ್ ಇರ್ಬೋದು ಮತ್ತು ಇವರೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಒಂದು ಸಹಾಯದಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಇವತ್ತು ನಾವು ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ಮತ್ತು ಅವರು ಸೇರ್ಕೊಂಡು ಈ ಭಾಗದ ಒಂದು ಅಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನ ಮಾಡುವಂತ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಬೋರ್ಗಾಂವ್ PHC centre ಕೂಡ ಬಹಳ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ಸೇವೆ ಕೊಡ್ತಾ ಐತಿ. ಹಾಗಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಒಂದು ರೂಮ್ ಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಒಂದು ಬೇಡಿಕೆ ಇರೋದ್ರಿಂದ ಇವತ್ತು 36.5 ಲಕ್ಷ ಒಂದು ನಿಧಿಯನ್ನ ಈ ಬೋರ್ಗಾಂವ್ ನಮ್ಮ PHCಗೆ ಒಂದು ರೂಮ್ ಕಟ್ಟೋ ಸಲುವಾಗಿ ಇವತ್ತು ಭೂಮಿ ಪೂಜೆ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಅದು ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಬಂದಿದ್ದಾರೆ, ಅದನ್ನ ಕಟ್ಟಡವನ್ನ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತಾರೆ. ಬೇಡ್ಕೆಳಗೂ ಕೂಡ 23.5 ಲಕ್ಷ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.